निखारे बाहेर येतात, भल्या भल्यांना ते हसतात आणि बोलतात. परवा बाळासाहेबांनी सोलापूरमध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. फक्त दोनच प्रकारच्या लोकांना चांगले दिवस आहेत. इथून पुढे भविष्यामध्ये फक्त दोन प्रकारच्या लोकांना चांगले दिवस आहेत. कुठले? एक मनुवादी, दुसरे करणारे लोक अजून अन्यायच करत आहेत. हे मनुवादी कितीही त्यांची भाषा बदलली, कपडे बदलले, पण त्यांची वागण्याची पद्धत बदलली नाही, बदलणार नाही. ते अन्याय करतच राहणार आहेत आणि जोपर्यंत हे मनुवादी अन्याय करत राहणार आहेत, लढाईला आंबेडकरवादी ठाम आहेत. हे दोनच कॅम्प टिकणार आहेत. बाकीचे मधले बघितलं ना, आज इकडे उद्या तिकडे, इकडे पळतायत तिकडे पळतायत, दोन तुकडे झाले, चार तुकडे झाले, शिवसेना खुर्द, शिवसेना बुद्रुक. वाद्यांचा अन्याय आणि अत्याचार अजूनही थांबलेला नाही. आठवा, घरात हजार कोटी रुपयाचा निधी त्यांनी पळवला, दुसऱ्या कामासाठी वळवला. म्हणजे तुमच्या घरात पीठ नाही, तुम्हाला विद्यापीठ कशाला पाहिजे? ते पीठ मिळण्याची सोय आमच्या बापाने करून ठेवलेली होती, बाबासाहेबांनी, तो तुम्ही पळवली.